नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. घरामध्ये कॉक्रोच दिसायला लागले की महिलांना खूपच जास्त टेन्शन येतं, कारण घरामधल्या या कॉक्रोचला घालवायचं कसं यासाठी उपाय मात्र शोधावे लागतात. पण हे बारीक सारीक झालेले कॉक्रोच जे असतात ना, एकदम जात पण नाहीत आणि ह्याला घालवण्यासाठी घरगुती उपाय म्हटलं तर काहीतरी केला तर तो फसतो म्हणजे फसतो, त्याने 100% कॉक्रोच मरतील असं होत नाही. पण माझा हा आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला ना तर तुम्हाला घरगुती उपाय कायमचा मिळून जाईल आणि तुम्ही जो काही बाहेरून मार्केटमधून खर्च करून स्प्रे वगैरे आणत असाल किंवा ट्यूब आणत असाल त्या आणायच्या सुद्धा बंद कराल, कारण घरगुती सुद्धा किचनमध्ये अशा काही वस्तू आहेत ज्या वस्तूंचा वापर केल्यामुळे आपला हा स्प्रे घरच्या घरीच तयार होतो आणि कॉक्रोच जे आहे ते जाग्यावरच तुम्हाला लगेच मरून पडलेले दिसतील किंवा त्या घरामध्ये पुन्हा कॉक्रोच घरात पण दिसणार नाहीत आणि घराच्या आजूबाजूला पण दिसणार नाहीत. कॉक्रोचच नाही तर बारीक सारीक असे जाळ्या वगैरे असतात बघा, त्या सुद्धा दिसणार नाहीत, कोणतेही कीटक तुम्हाला दिसणार नाहीत. हा स्प्रे खूपच जास्त युजफुल आहे. त्याआधी आपल्याला स्प्रे मारायचा कसा, बनवायचा कसा, सगळी माहिती सविस्तरपणे व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला जो आहे तो आपल्याला झाडू मारून घ्यायचा आहे आणि या ट्रॉल्या ज्या आहेत त्या पूर्णपणे बाहेर काढून घ्यायच्या आहेत. आता ट्रॉल्यांच्या वरच्या ड्रावरमध्ये थोडेसे भांडे आहेत ते सुद्धा मी साईडला काढते, जेणेकरून तारांमध्ये किंवा साईडमध्ये जिथे कॉर्नर असतील ना तिथे थोडे बारीकसर असे अंडे, कीटक असे अडकलेले राहतात जे कॉक्रोचचे असतात. तर हे पूर्ण कॉक्रोच आपल्याला घरातून कायमचे बाहेर काढण्यासाठी आपण या छोट्याशा उपायाचा वापर करतोय. स्प्रे बनवलेला आहे आणि तोही घरातल्या साहित्यात बनवला आहे. अगदी 5 चमचे साखर मी या स्प्रेमध्ये वापरली, जेणेकरून जे आहे कॉक्रोच ते या स्प्रेला पटकन चाटून बघतील आणि ज्यावेळी त्यांच्या तोंडामध्ये हा स्प्रे जाणार ना तेव्हा किंवा हे स्प्रे खाऊन बघणार ना कॉक्रोच, त्यावेळेस ते लगेचच आपल्याला मरून पडलेले दिसतील. किंवा ह्याची अंडी असतात तर त्या अंड्यांवरती सुद्धा याचा छानच इफेक्ट होतो. नंतर कॉक्रोच घरात तुम्हाला दिसलेच नाही पाहिजेत, कारण की हा स्प्रे असरदार आहे, इफेक्टिव्ह आहे. एकदा बनवला तर तुमचा विश्वास नक्कीच बसेल यावरती. आणि जे महागडे स्प्रे आणण्यामध्ये खर्च होणारे पैसे आहेत सतत, ते सुद्धा वाचतील. घरगुती स्प्रे कधीही चांगला, कारण की आपण ना महिलांसाठी हा स्प्रे बनवलेला कधी फायदेशीर राहतो की बऱ्याच वेळा आपण पैसे खर्च करण्यापेक्षा काहीतरी घरगुती करत बसतो उपाय, आणि ते उपाय इफेक्टिव्ह नाही ठरले तर आपल्याला फार टेन्शन येतं, कारण एका वेळी क्लिनिंग करून आपण हा स्प्रे मारलेला असतो, परत भांडी त्याच्यामध्ये अरेंज केली किंवा बरण्या वगैरे व्यवस्थित ठेवून दिल्या की मग पुन्हा ट्रॉलीमध्ये कुठेतरी आपल्याला कॉक्रोच दिसतो, मग पुन्हा टेन्शन येतं. त्यामुळे आपण घरात एकतर खपटं ठेवायचे नाही, अशा प्रकारच्या प्लेटा वगैरे असतात का ते सुद्धा ठेवायच्या नाही. बुक्स असतात रिकाम्या पडलेल्या म्हणजेच रद्दी, तर ती पण घरात ठेवायची नाही. टाकाऊ बॉक्सेस असतात ते पण नाही ठेवायचे. असं जर काही ठेवून दिलं तुम्ही घरात तर कॉक्रोच झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही कॉक्रोच होऊ नये यासाठी हे बॉक्स वगैरे पहिले बाहेर काढायचे आहेत किंवा ते टाकून द्यायचे आहेत. सध्या मी इथे सगळे यामधलं सामान बाहेर काढलं ट्रॉलीमधलं आणि हा स्प्रे मारून घेतला. स्प्रे मारण्या अगोदर झाडून काढायला विसरायचं नाही, कारण की इथे कचरा असेल ना तर कचऱ्यामध्ये स्प्रे मारला तर नंतर आपल्याला कळणार नाही की किती कॉक्रोच जे आहेत ते पूर्ण गेलेले आहेत आणि अंडे जे आहेत ते पूर्णपणे नष्ट झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला अगोदर स्प्रे मारून घ्यायचा पूर्णपणे ट्रॉली रिकाम्या करून. भांडे असतील, अन्नपदार्थ असतील तर त्यावरती स्प्रे जाणार नाही याची काळजी घ्यायची. फ्रीजमध्ये मारायचं नाही, कारण तिथे खाद्यपदार्थ असतात आणि त्याद्वारे जर आपल्या पोटामध्ये थोडंसं जरी लिक्विड हे गेलं तरीसुद्धा आपल्याला त्याचा धोका निर्माण होऊ शकतो, तब्येत खराब होऊ शकते, आजारी पण पडू शकतो. म्हणून हा स्प्रे वापरताना काळजीपूर्वक वापरायचा आणि याचं काहीही आपल्याला नुकसान होणार नाही अशा पद्धतीने वापरायचा. सगळी भांडी जी आहेत ती बाहेर काढून घ्यायची आणि ज्या भांड्यांवर हे जरी स्प्रे गेला तरी भांडी जी आहेत ना नंतर घासून घ्यायची. आता या ट्रॉलीजमध्ये स्प्रे जरी मारला असला तरी तो तसाच मी ठेवणार आहे तासभर आणि तास दोन तासानंतर पुन्हा याला छान लायझॉलने किंवा मग विम जेल घ्यायचा आहे, लायझॉल नाही तर विम जेल घ्यायचं आणि छान अशी प्लेन घासणी घ्यायची जी स्क्रॉच ब्राईटची वगैरे असते तशी, आणि त्या प्लेन घासणीने आपल्याला पूर्ण तारा याच्या आणि स्टीलचे जे पूर्ण अँगल्स वगैरे पूर्ण ट्रॉलीज आहेत ना या सगळ्या घासून घ्यायच्या आहेत. आणि या घासल्यामुळे काय होईल की फायनली रिझल्ट आपल्याला दिसेल आणि रिझल्ट असा असेल की यानंतर पुन्हा कधीही कॉक्रोच होणारच नाही. तर याला घासून व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, ओल्या कपड्याने पुसून घ्यायचे, फार जास्त पाणी ओतायचं नाही आणि जागेवर ट्रॉलीज असतात त्यामुळे खूपच पाणी जास्त ओतायची गरज नाही लागत. पुढची आपली काय टिप आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, पुढचाही व्हिडिओ मिस करू नका, मी तो व्हिडिओसुद्धा उद्या लगेच पोस्ट करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही कमेंटद्वारे कळवा, व्हिडिओ कुठून बघत आहात तेही कमेंटद्वारे कळवा. स्प्रे बनवला कसा होता ते मी इथे शेअर करते तुमच्यासोबत. एक मग घ्यायचा आहे आणि या मगामध्ये आपल्याला टाकायचा आहे 5 चमचे साखर. साखर का टाकायची ते मी मगाशीच तुम्हाला सांगितलंय. साखरेमुळे कॉक्रोच जे आहेत किंवा कीटक जे आहेत ते पटकन या स्प्रेला चाटून बघतात, कारण ही गोड राहतं आणि याचा वास वेगळा केमिकलसारखा कुठलाच येत नाही. घरगुतीच पदार्थ आहेत त्यामुळे यामध्ये केमिकलजन्य पदार्थ कुठलेही ॲड होणार नाही आहेत. अगदी रासायनिक प्रक्रिया थोडीशी तयार होणार, त्यामुळे तयार झालेलं जे लिक्विड असणार आहे त्या लिक्विडचा इफेक्ट छोट्या छोट्या कॉक्रोचवरती होणार आहे. 5 चमचे साखर असेल ना तर 5 चमचेच आपल्याला यामध्ये आणखीन एक वस्तू ॲड करायची आहे.
ती वस्तू म्हणजे घरामध्ये आपल्याकडे व्हाईट विनेगर असतं किंवा ॲपल सायडर विनेगर असतं, दोन्हीपैकी एक कोणतंही वापरायचं आहे. व्हाईट विनेगर मी इथे वापरतीये. तर हे 5 चमचे आपण यामध्ये घ्यायचं. 5 चमचे व्हाईट विनेगर मी वापरलं, जे आपण फूड वगैरे टिकवून ठेवण्यासाठी किंवा कुठलेही सॉस लोणचे टिकवण्यासाठी सुद्धा वापरतो, पण शक्यतो फूडमध्ये कुठल्याही किंवा पदार्थांमध्ये वापरणं चुकीचं आहे. जर नसेल ॲपल सायडर विनेगर किंवा व्हाईट विनेगर तर 5 चमचे लिंबाचा रस टाकला तरी पण चालेल, पण इफेक्ट फार जास्त येणार नाही. त्यासाठी तुम्हाला यामध्ये पुन्हा एक वस्तू ॲड करावीच लागेल, ती म्हणजे ती कधीही स्किप करता येणार नाही अशी एक वस्तू आहे, खायचा सोडा. जो काही एक्सपायर झालेला असेल ना घरात तोही वापरला तरी चालेल, कारण आपल्याला खायचा सोडाच पाहिजे. तो एक्सपायर झाला तरी पण तोही वापरला तरी तिथं रियूज होतो, पैशांची पण बचत होते. बेकिंग सोडा वापरला तरी चालेल किंवा इनो वापरला तरी चालेल. 2-3 ऑप्शन दिलेत मी तुम्हाला खायच्या सोड्याऐवजी. माझ्याकडे इथे खायचा सोडा आहे आणि हा सुट्टा मी आणून ठेवलेला होता, तर यामध्ये मी खायचा सोडा एक चमच्याभर टाकलाय. आता हे सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचे. याची रिॲक्शन होते बघा, कारण white vinegar आहे यामध्ये आणि सोडा आहे, थोडी रिॲक्शन झाल्यासारखं होतं आणि बुडबुडे आल्यासारखे होतात. पण हे तयार लिक्विड आहे ना, तर हे पूर्ण बाटलीत ओतून घ्यायचे. साखर मी अगोदरच विरघळून घेतलेली आहे, तयार लिक्विड झालेला आहे. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ जरासा जरी आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, तुम्ही सगळ्यांनीच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.